आपल्या चॅनलवर सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आहे श्रावणातला मंगळवार आणि आज आहे पुत्रदा एकादशी. त्यामुळे बघा, आजच्या या मंगळवारच्या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे. विशेष महत्त्व आज या दिवसाला प्राप्त झालेलं आहे, श्रावणातला मंगळवार आणि पुत्रदा एकादशी. त्यामुळे बघा, आज प्रत्येकाने या पुत्रदा एकादशी दिवशी आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. फक्त ही एक वस्तू जर तुम्ही पुत्रदा एकादशी दिवशी मुलांवरून ओवाळून टाकली तर अनेक प्रकारच्या अडचणी किंवा मुलांना होणारे जे त्रास आहेत, मग नोकरीतले असतील किंवा इतर कोणते त्रास असतील तर ते दूर होतात. मुलं अभ्यासामध्ये कमी पडतायत किंवा आधी चांगला अभ्यास करणारी मुलं अचानक अभ्यास करायची बंद झालेली आहेत, मुले चिडचिड करतायत, सतत काहीतरी हट्टीपणा करतायत, तर नक्कीच तुम्ही पुत्रदा एकादशी दिवशी हा उपाय केलाच पाहिजे. यामुळे काय होतं, अनेक प्रकारच्या त्रासामधून, अडचणीमधून आपल्या मुलांची सुटका होते. जर काही प्रकारचे दोष आपल्या मुलांना झालेले असतील तर ते देखील दूर होतात. ज्या काही वाईट शक्ती आपल्या मुलांना त्रास देत असतील तर त्या नष्ट होतात. त्यामुळे आज तुम्ही नक्की हा उपाय करायचा आहे. शिवाय जर आजारपण असतील सतत मुलांच्या मागे तर नक्कीच तुम्ही हा उपाय आज करू शकता. त्याचबरोबर येणारा भविष्यकाळ आपल्या मुलांसाठी चांगला जावा, त्यांची अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये जास्तीत जास्त प्रगती व्हावी, भविष्यकाळामध्ये कुठल्या प्रकारच्या अडचणी, संकटं त्यांच्या मार्गामध्ये येऊ नयेत आणि जरी ती येणार असतील तर वेळीच ती टळली जावी, यासाठी पुत्रदा एकादशी दिवशी म्हणजेच आज आपल्याला रात्री हा उपाय करायचा आहे. अत्यंत साधा सोपा दोनच मिनिटाचा उपाय आहे, त्यामुळे नक्की हा उपाय करा. तुम्ही हा उपाय लहान मुलांपासून मोठ्या मुलांपर्यंत, कॉलेजला जाणाऱ्या मुलांपर्यंत, नोकरी व्यवसाय करणाऱ्या मुलांपर्यंत करू शकता. आज पुत्रदा एकादशी आहे, त्यामुळे काही गोष्टी करायला देखील विसरू नका. आज नित्य देवपूजा करायची आहे. देवघरातला दिवा जो आहे तर तो नक्की प्रज्वलित करा. सकाळ संध्याकाळ दिवा प्रज्वलित करायचा आहे. एकादशी ही जी तिथी आहे ती विष्णूंना समर्पित असते, त्यामुळे विष्णूंचं नामस्मरण करायला विसरू नका. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा कमीत कमी अकरा वेळा जप करा. जास्तीत जास्त तुम्ही कितीही वेळा हा जप करू शकता. जेवढी सेवा आपण एकादशीच्या दिवशी विष्णूंची करत असतो त्याचं पुण्यफळ आपल्याला नक्कीच प्राप्त होत असतं. आपल्या घरामध्ये लक्ष्मी नांदत असते. त्यामुळे बघा, नक्कीच आज तुम्ही विष्णूंना प्रसन्न करणाऱ्या सेवा करा. याच्यातली सगळ्यात महत्त्वाची सेवा म्हणजे तुळशीची सेवा करणे, तुळशीसमोर दिवा लावणे. एकादशी दिवशी नक्की तुळशीसमोर दिवा लावायचा आहे. आज संध्याकाळी तुम्ही शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुळशीसमोर लावा किंवा तिळाच्या तेलाचा दिवा लावा. आणि बघा, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायला विसरू नका. विष्णू सहस्त्रनामावली किंवा मग व्यंकटेश स्तोत्राचं पठण आज नक्की करा. विष्णूंना तुळशीपत्र व्हायला विसरू नका. आपल्या घरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती असते तर बाळकृष्णाला तुळशीपत्र अर्पण करायला विसरू नका. त्याचबरोबर मुख्य दरवाजावर हळदीचं स्वस्तिक काढायला विसरू नका. हळद ही विष्णूंना अतिप्रिय आहे, त्यामुळे बघा आज तुम्ही हळदीचं स्वस्तिक मुख्य दरवाजावर काढायचं आहे. उंबरठ्याला हळदीचं लेपन करा, कारण श्रावणातला मंगळवार देखील आहे, त्यामुळे तुम्ही अवश्य उंबरठ्याला हळदीचं लेपन हे करायचं आहे. यामुळे बघा घरामधली जी काही अलक्ष्मी आहे ती दूर जाण्यास मदत होते, घरामध्ये लक्ष्मी टिकून राहते. या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. त्याचबरोबर आज तुम्ही गोपद्मची रांगोळी काढायला विसरू नका. गोपद्मची रांगोळी येत नसेल तर तुम्ही गायवासरूची रांगोळीही काढू शकता. तर या काही गोष्टी आहेत आपल्याला त्या अवश्य करायच्या आहेत. आता बघा, आज पुत्रदा एकादशी आहे, त्यामुळे आज आपल्याला मुलांवरून एक वस्तू ओवाळून टाकायची आहे. आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये नेहमी सुख समृद्धी भरभराट यावी, त्यांची प्रगती व्हावी, त्याचबरोबर कुठल्याच प्रकारच्या अडचणी त्यांच्या कामामध्ये येऊ नयेत, भविष्यकाळ त्यांचा सुखकर व्हावा, यासाठी नक्कीच ही वस्तू तुम्ही ओवाळून टाकायची आहे. आता बघूया की कसा हा उपाय आपल्याला करायचा आहे. त्यासाठी बघा, आपल्याला मुलांना पूर्वेकडे तोंड करून बसवायचं आहे. बसायला त्यांना पाट द्या, फक्त जमिनीवर बसवायचं नाही, काहीतरी तुम्हाला तिथे आसन द्यायचं आहे त्यांना बसायला आणि नंतर बसवायचं आहे. त्यांचं तोंड जे आहे तर ते पूर्वेकडे यावं अशा पद्धतीने तुम्हाला त्यांना बसवायचं आहे. आता काय करायचं आहे बघा, तर मुलांना औक्षण करायचं आहे. आज पुत्रदा एकादशी आहे, त्यामुळे औक्षण आपल्याला करायचं आहे. मुलगा असेल तर तिलक लावून घ्या, त्याला अक्षता लावा, डोक्यावर अक्षता थोड्या टाकायच्या आहेत. सोन्याचा दागिना असेल तर तो मस्तकाला स्पर्श करायचा आहे, त्याचबरोबर सुपारीचा स्पर्श करायचा आहे. मुलगी असेल तर तिला हळद कुंकू लावून तुम्ही अक्षता तिथे लावायच्या आहेत जरा आणि डोक्यावर टाकायच्या आहेत. सोन्याचा दागिना लावायचा आहे, त्याचबरोबर सुपारी जी आहे तर ती मस्तकाला लावायची आहे. काहीतरी गोड पदार्थ तुम्हाला खाऊ घालायचा आहे. शक्यतो पिवळी मिठाई जी असते तर ती तुम्ही खाऊ घाला आणि अशा प्रकारे आज औक्षण करून घ्यायचं आहे. आता बघा, उपाय करताना देवघरातला दिवा प्रज्वलित करून घ्या, धूप अगरबत्ती लावून घ्यायचं आहे, म्हणजे वातावरण आपल्याला प्रसन्न करून घ्यायचं आहे. प्रसन्न वातावरणामध्येच देवी देवता वास करतात, त्यामुळे बघा घरातलं वातावरण प्रसन्न राहील.
असा आपल्याला प्रयत्न करायचा आहे. आता त्यानंतर काय करायचं आहे बघा, जिथे आपण औक्षण केलेलं आहे तिथेच तुम्हाला काय करायचं आहे तर अजून एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. मग तुम्ही मातीची पणती घ्या किंवा धातूचा दिवा घ्या किंवा कणकेचा दिवा बनवू शकता. आता असा हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. त्यामध्ये सिंगल वात टाकायची आणि त्यामध्ये तेल टाकायचं. तिळाचं तेल टाका किंवा जे घरामध्ये आहे तर ते तुम्ही तेल वापरू शकता. हा दिवा तुम्हाला मुख्य दरवाजाच्या बाहेर ठेवायचा आहे. त्याला तांदळाचं आसन द्या दिव्याला किंवा मग फुलांच्या पाकळ्याचं आसन द्या किंवा एखादं आंब्याचं पान ठेवलं तरीही चालेल. त्या दिव्याला हळद कुंकू वाहून घ्यायचं आहे. तर औक्षण करण्याआधी तुम्ही असा हा दिवा जो आहे तो प्रज्वलित करून घ्या तुमच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर आणि नंतर तुम्ही मुलांचं औक्षण करायला सुरुवात करा. औक्षण केल्यानंतर आपल्या उजव्या हातामध्ये थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहेत आणि दोन काळ्या मिरी घ्यायच्या आहेत. लक्षात घ्या, काळे तीळ आणि दोन काळ्या मिरी घ्यायच्या आहेत. ते तुम्हाला मुलांच्या डोक्यापासून पायापर्यंत तीन वेळा उतरवायचं आहे आणि बाहेर प्रज्वलित केलेल्या दिव्यामध्ये तुम्हाला ते काळे तीळ आणि दोन ज्या काळ्या मिरी घेतलेल्या त्या टाकायच्या. त्यानंतर पुन्हा तुम्हाला आत यायचं आहे. एक जायफळ तुम्हाला हातामध्ये घ्यायचं आहे आणि अखंड जायफळ घ्या, छोट्या आकाराचं असलं तरीही चालेल. आणि हे जायफळ तुम्हाला मुलांवरून तीन वेळा उतरवायचं आहे. डोक्यापासून पायापर्यंत हे तीन वेळा उतरवायचं आहे. पुन्हा तुम्हाला बाहेर यायचं आहे आणि जिथे आपण दिवा प्रज्वलित केलेला आहे तिथेच तुम्ही त्या दिव्या शेजारीच एखाद्या पानावर किंवा एखाद्या वाटीमध्ये ते जे जायफळ आहे ते ठेवायचं आहे. आता बघा, जेवढा वेळ तो दिवा प्रज्वलित आहे तेवढा वेळ राहू द्यात. तो मालवला की काय करायचं आहे आपल्याला, कापराच्या तीन चार वड्या घ्यायच्या आहेत आणि त्या दिव्यामध्ये त्या कापराच्या वड्या ठेवायच्यात आणि तो कापूर प्रज्वलित करायचा आहे आपल्याला. म्हणजेच कापराबरोबर काळे तीळ आणि काळी मिरी जी आहे तर ती जळणार आहे, शिल्लक राहिलेली वात त्यामध्ये जळणार आहे आणि जे जायफळ आपण घेतलेलं, उतरून घेतलेलं, तर ते देखील आपल्याला त्या जळत्या कापरामध्ये टाकायचं आहे. हे सगळं जेवढा वेळ जळेल तेवढा वेळ जळू द्या, जेवढं जळेल तेवढं जळू द्या. आणि त्यानंतर बघा सगळं हे जळायचं थांबलं की उरलेली जी राख किंवा उरलेलं जेवढं काही साहित्य असेल तर ते आपल्याला घ्यायचं आहे आणि आपल्या घराबाहेर फेकून यायचं आहे. लक्षात घ्या, एकादशी दिवशी अशा प्रकारे जर मुलांवरून आपण जायफळ उतरवून टाकलं तर बघा त्यांच्या मार्गातले अनेक अडचणी दूर होतात, मुलांची प्रगती होते. एखाद्या गोष्टीचा त्रास त्यांना होत असेल तर तो देखील दूर होतो.
आजारपणं जे असतात तर ती दूर होतात. आणि काळे तीळ आणि काळी मिरी जी आहे यामुळे जर काही नजरदोष झालेले असतील मुलांना ते दूर होतात आणि बघा अनेक प्रकारच्या त्रासातून त्यांची सुटका होते. त्यामुळे नक्कीच तुम्ही असा हा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही संध्याकाळी सहा नंतर कधीही करू शकता. तुमची मुलगी असेल, मुलगा असेल त्यांच्यावरून अवश्य ही वस्तू ओवाळून टाका. एकापेक्षा जास्त मुलं असतील तर दिवा तुम्ही एकच लावू शकता. फक्त साहित्य जे आहे ते तुम्हाला वेगळं वेगळं घ्यायचं आहे, ते उतरून टाकायचं आहे. एकाच दिव्यामध्ये ते तुम्ही टाकलं आणि कापराबरोबर प्रज्वलित केलं तरीही चालेल. तर नक्कीच हा उपाय तुम्ही करून बघा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.